भाल विठ्ठलवाडी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सभासदांना अंधारात ठेवून निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊन हरकत घेण्याची मुदत संपली असल्यानं निवडणूक कार्यक्रम स्थगित करून नव्याने निवडणूक कार्यक्रम लावण्याची मागणी करण्यात आली आहे. सोसायटीच्या सभासदांनी ही मागणी केली असून भाल विठ्ठलवाडी विविध सहकारी सोसायटीची दोन हजार पंचवीस आणि सव्वीसची निवडणूक कार्यकारिणीची निवड कार्यक्रम हा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण यांच्या कार्यालयामार्फत जाहीर करण्यात आला होता. परंतु या संस्थेचे सभासदांना निवडणुकीच्या कार्यक्रमासंदर्भात कसलीही माहिती देण्यात आली नव्हती. दवंडी, जाहीर नोटीसही चावडीवर प्रसिद्ध करण्यात आली नाही. त्यामुळे संस्थेच्या सभासदांना अंधारात ठेवून ही निवडणूक प्रक्रिया राबवली गेली आहे. तर संविधानानुसार लोकशाही मार्गाने निवडणूक कार्यक्रम लावला गेला नाही आहे. त्यामुळे भाल विठ्ठलवाडी येथे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची निवडणूक कार्यक्रम स्थगित करून नव्याने निवडणूक कार्यक्रम लावण्याची मागणी भाल येथील विठ्ठलवाडी मंदिरात झालेल्या बैठकीत करण्यात आली आहे. यावेळेस विलास म्हात्रे यांनी प्रास्ताविक करताना सोसायटीच्या कार्यकारिणीच्या सभासदांबरोबर कार्यकारिणीतील अनेक सदस्यांना याबाबत अंधारात ठेवल्याचं सांगितलंय. तर याबाबत सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण यांना लेखी तक्रार अर्ज दिला असल्याचं देखील ॲडव्होकेट महेंद्र म्हात्रे यांनी सांगितलंय. तर सोसायटीच्या सभासदांना अंधारात ठेवून परस्पर निवडणूक झाल्यास सभासदांवरती अन्याय होईल अशी भावना यावेळेस त्यांनी व्यक्त केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.